नमस्कार, Sachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमधील अजून एका नवीन पण वेगळ्या व्हिडिओत आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आपला महाराष्ट्र ट्रेक ट्रॅव्हल बरोबरच गणेशोत्सवासाठी पण प्रसिद्ध आहे आणि गणेशोत्सव आता अगदीच जवळ आला आहे. त्यामुळं आपण आज या व्हिडिओमध्ये कुठल्याही गडाची, किल्ल्यांची, ट्रेकची किंवा सहलीची माहिती घेणार नाही, तर आज आपण आपल्या घरच्या बाप्पांसाठी फोम शीट व रेडियमचे स्टिकर, लाईटची माळ वापरून एक वेगळे आगळे हटके असे डेकोरेशन करणार आहोत. आता आपण या डेकोरेशनसाठी लागणारे वस्तू बघू. 2 बाय 3 फूटचं हे फोम शीट आहे. या रेडियमच्या पट्ट्या आहेत, या आपण 4 कलरमध्ये 4 घेतल्या आहेत. ही LED माळ आहे लाईटची, ही 3 मीटर लांब आहे. परत फोम शीट चिटकवायला हे फेविक्विक आहे आणि लाईटची माळ चिटकवायला 2-वे टेप आहे. चला आपण आता ह्याचं कटिंग करू. फोम शीट, रेडियमचे स्टिकर व फेविक्विक आपल्याला फ्लेक्स प्रिंटिंग करण्याची दुकानं असतात तिथं मिळेल. तसेच निऑन साईन बोर्ड जे असतात त्याची बनवणारे दुकानं असतात त्या दुकानात मिळेल. तर LEDची माळ आणि 2-वे टेप इलेक्ट्रिक दुकानात मिळेल. कटरच्या साहाय्याने कट करायचं आहे. आपण आता हे असं 20 इंच आहे, असं 30 इंच आहे, असं हे शीट कट करून घेतलंय. आता आपण हे जे स्टिकर्स आहेत ते कट करून घेणार आहोत. या स्टिकरचे 3 बाय 3 इंचाचे चौकोन तयार करायचे. या रेडियम स्टिकरच्या अशा 3-3 इंचाच्या लांब पट्ट्या काढून घ्यायच्या. त्याला आपल्याला चौकोनी करायच्या आहेत. त्यासाठी आपण याला आता परत 3 इंचाचा चौकोन करून घेऊ. असा 3 इंचाचा चौकोन झाला. असे याचे सगळ्याचे आडव्याचे असे एकावर एक माप ठेवून असे चौकोन झाले. त्यानंतर त्याला त्या चौकोनांना त्रिकोण करायचा आता. तर हे टोक ते टोक. आता राहिलेलं जे फोम शीट आहे हे ह्याचे 1-1 इंचाचे दोन बाजूला दोन असे उभे लावण्यासाठी तुकडे करून घ्यायचे. परत हे जे आडवे आहेत ह्याला पण 1-1 इंचाचे दोन आडवे पट्ट्या काढून घ्यायच्या. अशी पट्टी झाली. अशा आता मी याच्या 2 आणि याच्या 2 काढून घेतो. एकूण 1-1 इंचाच्या आपण मोठ्या 2 आणि छोट्या 2 काढून घेतल्यात. त्या आता इकडं अशा जशी लावली ही तशी लावायची. हे जरा किचकट काम आहे, त्यासाठी एक सोपी आयडिया आहे. टाचण्या त्या अशा खोवून घ्यायच्या आधी या पट्टीमध्ये अर्ध्याच टाकायच्या. नंतर हे याच्यावर ठेवून आता याला हे फेविक्विक आहे ते लावायचं. हे अतिशय काळजीपूर्वक वापरायचं, का तर लहान मुलांना तर अगदी खूप काळजी करून करायला लागेल. आणि ह्याला खाली काय हे करू नका, थोडंसं उंचावरच घ्या, कारण ते कुठे चिकटतं. आता हे लावलं इथं, इथनंच हे दाबून घ्यायचं, असं पिन आपण लावायची आणि तिथं थोडंसं असं ह्याच्यातनं सोडायचं आणि थोडं प्रेस करून धरायचं. असे दोन दोन टिपके टाकले की झालं. असं दाबून घ्यायचं आणि नंतर या टाचण्या काढून टाकायच्या. झालं. असं आता मी चारी बाजूला लावून घेतो. आता आपला हा फोम शीटचा चौकोन तयार झाला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये हे जे आपण स्टिकर आणलेत रेडियमचे, ते कसे चिटकवायचे, म्हणजे असे सिक्वेन्सने चिटकवायचे नाहीत, जसे आपल्याला वाटतील तसे चिटकवायचे. चला आता आपण सुरुवात करू. कुठनंही तुम्ही सुरुवात करू शकता. मी आता इथनं सुरुवात करतो. आता या फ्रेमला आतून आपण LEDची पट्टी लावणार आहोत. त्यासाठी हा टू वे टेप काही काही अंतरावर लावून घेऊ. आपण LEDच्या पट्टिका माळ लावल्यात, या अशा निघतायत. म्हणजे थोडक्यात हे जो टू वे टेप आहे तो काय त्याला धरू तग धरू शकत नाही, तो त्यातनं ते पडतं. त्यासाठी एक उपाय आहे, अशा टाचण्या मिळतात. टाचण्या त्या आपल्या साध्या जरी टाचण्या असतील तरी त्या ह्याच्यामध्ये लावायच्या अशा. तर मी आता लावतो तसं बघा, त्याप्रमाणे करा, म्हणजे काय अडचण येणार नाही, म्हणजे हे पडणार नाही पट्टी कधीच LEDची. वरच्या दोन कोपऱ्यात लावा व्यवस्थित, म्हणजे ती पट्टी खाली आहे, LEDची पट्टी खाली येणार नाही. त्यामध्ये एक सेंटरला लावा. दुसरा उपाय म्हणजे सेलो टेप असेल आपल्याकडं घरी, तर सेलो टेपचे एक साधारणतः 4-4 इंचाचे तुकडे करायचे, असं प्रेस करून असे लावायचे, म्हणजे एकदम माळा मजबूत होईल, पडायला नको खाली. सेलो टेप एक 3-3 4-4 इंचावर लावला तरी चालेल, काय हरकत नाही. फ्रेमचा कोपरा कट करून ही LED पट्टी बाहेर काढू. फ्रेम उभी करण्यासाठी खालील बाजूस फोम शीटचे 2 तुकडे लावू.
अशा रीतीने आपले डेकोरेशन तयार झाले आहे.
हा गणपती डेकोरेशनचा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ganpati bappa morya.